देशातील आंतरराज्य सहकारी बँकांपैकी एक असलेल्या टीजेएसबी सहकारी बँक लिमिटेडने गेल्या आर्थिक वर्षात 23,000 कोटींपेक्षा जास्त उलाढाल केली असून यावर्षी छत्तीसगड आणि राजस्थान या दोन राज्यात देखील बँकेच्या शाखा उघडण्यात येणार असल्याची माहिती बँकेचे अध्यक्ष शरद गांगल यांनी पत्रकार परिषदेत दिली. सलग 10 वर्षांहून अधिक काळ दरवर्षी 10 एप्रिल रोजी आर्थिक निकाल जाहीर करण्याची परंपरा जपत काल 2024-25 या आर्थिक वर्षाचे लेखापरीक्षित आर्थिक निकाल जाहीर केले आहेत. नवीन कोर बँकिंग प्रणालीच्या अंमलबजावणीच्या पार्श्वभूमीवरही बँकेने सातत्य कायम ठेवत पारदर्शकता आणि वेळेवर सादर केले असून बँकेने 23,104 कोटींची उलाढाल केली आहे. बँकेकडे 14,848 कोटींच्या ठेवी आहेत. 8,256 कोटींचे कर्ज वाटप करण्यात आलं आहे. यावर्षी बँकेला ढोबळ नफा 252 कोटी तर निव्वळ नफा 185 कोटी झाला आहे, अशी माहिती बँकेचे एमडी आणि सीईओ निखिल आरेकर यांनी दिली. शासकीय कर्मचारी, अधिकारी यांचं वेतन भत्ते, निवृत्ती वेतन देण्याची परवानगी राज्य सरकारने दिली असून अशा प्रकारची परवानगी मिळवणारी टीजेएसबी बँक ही राज्यातली पहिली बँक ठरली आहे. महाराष्ट्र शासनाने जारी केलेल्या शासन निर्णयामुळे आता बँकेला शासकीय अधिकाऱ्यांचे, कर्मचाऱ्यांचे वेतन आणि भत्त्यांचे प्रदान करण्यासाठीचे खाते आणि निवृत्ती वेतनधारकांचे वैयक्तिक बँक खाते उघडण्याकरता तसंच सार्वजनिक उपक्रम, महामंडळं यांच्याकडील अतिरिक्त निधी गुंतवणुकीकरता प्राधिकृत मान्यता मिळाली आहे. यावर्षी टीजेएसबी बँकेमध्ये Citizen Cooperative Bank Limited, Goa यांचं यशस्वी विलिनीकरण झालं असून बँकेच्या नेटवर्कमध्ये सहा नवीन शाखांची भर पडली आहे. बँकेने नवीन कोर बँकिंग प्रणाली अंमलात आणून ग्राहक अनुभव, कार्यक्षमतेत सुधारणा केली असल्याचं टीजेएसबी बँकेचे उपाध्यक्ष सीए वैभव सिंघवी आणि संचालक मंडळाने सांगितलं.
23,000चा टप्पा <clears throat> पार केला आहे याचा आनंद आहे, परंतु कुठल्या पार्श्वभूमीवर, तर अतिशय स्पर्धात्मक अशा पार्श्वभूमीवर 23,000चा टप्पा पार केला आहे. आज जर तुम्ही बघितलं तर ठेवींवरचं व्याज हे बँकांमध्ये जवळजवळ चढाओढ लागलेली आहे, स्पर्धा लागलेली आहे, कोण जास्ती देतो. तर याच्यामध्ये आपल्या बँकेचा नेहमी असा विचार असतो की खातेदाराची सुरक्षितता अधिक, भले आपल्याला ग्रोथ थोडा मॉडरेट असेल, परंतु खातेदाराला खात्री असली पाहिजे की आपले इथे पैसे सुरक्षित आहेत. आम्ही जर 8-8.5% दिला असता तर ह्याच्यापेक्षा जास्ती व्यवहार झाला असता, परंतु आपण पहिल्यापासून त्या मोहामध्ये पडत नाही. आपल्या खातेदाराला खात्री असली पाहिजे की इथे जरी पाव टक्का कमी व्याज असेल तरी सुद्धा आपले पैसे सुरक्षित आहेत. एक आपण लक्षात घ्यायला पाहिजे की जर आपण खातेदाराकडनं मॉडरेट व्याज दिलं तर आपल्याला जी लोन्स अँड ॲडव्हान्सेस द्यावे लागतात ते आपण कमी दराने त्यांना देऊ शकतो आणि त्याचा विशेषतः जे छोटे उद्योजक आहेत त्यांना फायदा होतो, एमएसएमईना. आणि म्हणून आपलं हे पहिल्यापासून धोरण आहे की ग्रोथ दाखवण्यासाठी डिपॉझिट वाढवायची नाही.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.